नमस्कार, हांव सूर्यकांत चोडणकर, Goencho Awaaz. आनी दोन चार दिसां पयलीं जी आमी आमची टीम नागरीक समिती जे स्पीड ब्रेकराक जे हे पट्टे नासले ते पट्टे कालच्या दिसान घाल घातले, हे पळय घातल्यात. आतां कालच्या राती जवळ जवळ अकरा वाजे पर्यंत तेंच्यांनी काम केलां. हेंचे धन्यवाद करता. पी डब्ल्यू बरेचशे एक दोन दिसान बरेचशे स्पीड ब्रेकर रंगयल्यात. हे आतां दिसनासले पळय, हे दिसनासले ते आतां रंगोवन काडले. आमची टीम जी पेडणे पेडणे तालुका नागरीक समिती ही पूर्ण टीम पी डब्ल्यू डी कडेन वचोन कायदेशीर जे तेच्या भायर जे कोर्टा मार्फत हे कारवाय जाली जे रस्त्याची ती तेच्या बद्दल आमी पूर्ण रस्तो सर्वे करूंक लायलो, ते खड्डे बुजोवंक लायले. तेच्या हे पळोवंक शकतात, हे टेम्परवरी जो कलर काडलेलो आसा तो थोडो तरी दिसता, तरी सुद्दां हांव धन्यवाद करता आनी तेंचे आभार मारता मानता की सगळी सॉरी फोन कारणान जरा स्टॉप दवरचो पडलो. आतां ही P W D office Pedne ह्या ठिकाणी उबो आसा. आनी कोरगांव जी घटना घडलेली ती घटना दुर्दैवी अशी, एक भायर स्पीड ब्रेकरा वयल्यान उडलू उडून जी पडली ती ऑफ जाली, ताका लागून ही आमकां धांवपळ करची पडली. जर का जायना जे अशें वायट दिसता की बघून सवरून सुद्दां कामां जायनात आनी आमचे कांयशे लोक आसात ते फुडाकार घेयनात. सगळ्यांनी आतां फुडाकार घेतलो जाल्यार कांयशी कामां जायनात ती जाता जावंक शकतात. टायम तर सगळ्याकूच ना, आमकांय ना, पण काम जे घटना घडची न्हय जावंक जाय. आतां रस्त्यार जी हे एम व्ही आरान जी कामां केल्ली केल्ली ना, जर स्लो स्लो कामां चल्लेली आहा तेच्या बद्दल म्हाका उलोवचें आहा. घटना अशी भरपूर घडलेली आहा आनी कोण बरेचशे लोक आतां जाग्यार पडलेले आहा, हाडां मोडलेली आहा, पांय मोडलेले आसात आनी कमयणारे एकटोच आसता. तेका लागून जे कमोवन आतां आतां लॉकडावनचो टायम आहा आनी का लोकांक कोणा कडेन पयशे ना आनी खर्च जो घर चलयता तेंच्या कडेन घर चलोवंक पयशे ना.
गांवभर दिंडोरो पेटोवंक शकना, पण आमी समजून घेवंक जाय की ह्या आतां रस्त्याची जी परिस्थिती आसा, समजा एक्सिडंट जावन तो पडलो कोणूय मनीस किंवा बायल भुरगीं वर पडली, ते अपघात न जावच्या साठी आमी सगळ्यांनी एकत्र जावंक जाय. सगळ्यांनी एकत्र जावन हो आवाज उठोवंक जाय. अश्यो घटना जावचे न्ही इतलेंच मागता. आतां परत एकदां धन्यवाद करता पी डब्ल्यू डीचे आनी सगळ्यांक शुभ सकाळ आनी दीस बरो जावचो इतलेंच मागता. धन्यवाद.